नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी जॉबला चाललो आहे आणि आज मी बाय ट्रेन जाणार आहे जॉबला, कारण माझा जो मित्र माझ्याबरोबर येतो तो आज काही येणार नाही आहे, कारण त्याला आहे सुट्टी. आणि आज मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे, ज्या गोष्टी काल घडल्या. खूप काही शिकता आलं मला त्या गोष्टीतून. मी रोज असे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, असे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो की मी रोज डेली रुटीनमध्ये काय शिकतो आहे, आपल्या येणाऱ्या इन्सिडेंटमध्ये मी काय शिकतो आहे हे मी टाकत असतो. तर मित्रांनो, काल झालं असं की माझ्याबरोबर जो मित्र येतो तो गेला होता इंटरव्ह्यूला. इंटरव्ह्यूला जाण्यासाठी त्याने परमिशन काढली आमच्या सरांकडून, पण त्याला थोडं खोटं बोलावं लागलं की मी आजारी असल्यामुळे किंवा माझं काही अर्जंट काम आहे त्याच्यामुळे मी चाललो आहे. तर जीवनात कधीकधी खोटंही बोलावं लागतं आणि जर तुमचं खोटं जर चांगल्या कामासाठी असेल तर it's okay. तर सांगण्याचं तात्पर्य हेच आहे. पुढचं मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तो काल इंटरव्ह्यूसाठी गेला होता आणि तो इंटरव्ह्यूला जाण्याच्या पहिलंच मला तर माहिती होतं की त्याचं सिलेक्शन तर होणार आहे. तर मग तो इंटरव्ह्यूला गेला आणि तिथे गेल्यावर 25 एक माणसं तिकडे इंटरव्ह्यूसाठी सर्व होते. आणि ह्या माझ्या मित्राला एवढा जास्त एक्सपिरियन्स नाही आहे, तरी पण तो कॉन्फिडन्सच्या जोरावर गेला तिकडे. आणि तिथे गेल्यावर त्याला कळालं की अरे, एवढे इथे मोठे मोठी माणसं आलेत, म्हणजे 25 लोकं इथे जमा आहेत इंटरव्ह्यूसाठी. आणि त्यांचा तर एक्सपिरियन्स ह्याच्यापेक्षा जास्त होता. तर हा बोलला मनातल्या मनात की आपलं काही होणार नाही वाटतं आज इकडे, मी जे आलो आहे ते फुकट जाणार आहे. पण इंटरव्ह्यू झाला, 25मध्ये ह्या माझ्या मित्राचं सिलेक्शन झालं. मित्रांनो, तुम्ही बोलाल की कसं काय सिलेक्शन झालं, तर सांगण्याची गोष्ट ही आहे, ह्या माझ्या मित्राचा कॉन्फिडन्स आणि बोलण्याची कला. मित्रांनो, बोलण्याची कला त्याच्याकडे एवढे भारी आहे ना, आणि तो जशा प्रकारे प्रेझेंट करतो समोरच्याला आपलं मत आणि आपलं बोलणं, आपले विचार तर चांगल्या प्रकारे तो प्रेझेंट करतो मित्रांनो, एकदम मस्तपैकी. आणि त्यामुळे समोरच्याला ते भावतं, मग त्याचे विचार लोकांना पटतात आणि मग तो कुठेही गेला तरी सिलेक्शन तर त्याचं होतंच. पण आता झालेली गोष्ट ही आहे मित्रांनो, त्याला एक्सपिरियन्स तर आहे, म्हणजे टेक्निशियनचा एक्सपिरियन्स आहे, पण थोडं अकाउंटिंगमध्ये त्याने एवढं काम नाही केलेलं आहे. तर पण तो त्याने क्लिअर केलं तिथे की मी जास्त अकाउंट नाही करू शकत, कारण मी अकाउंट जास्त नाही बघितलेलं आहे. तर तो मला बोलला, मित्रा तू मला अकाउंटला मदत कर, काही क्वेरीज असेल तर मी तुला कॉल करेन. तर बोला, नक्कीच मित्रा, तुझ्याकडून जर मी शिकत असेल तर मग मी तर तुला मदत करणारच आहे.
तर अशा काही गोष्टी मित्रांनो असतात, ते आपल्याला शिकवून जातात. मी काल मला एक गोष्ट काल मी एक गोष्ट शिकलो, ती म्हणजे की बोलण्याची कला. मित्रांनो, तुमची बोलण्याची कला चांगली असेल ना आणि तुमचे विचार, तर तुम्ही काही करा, म्हणजे कुठेही तुम्ही सिलेक्शन तुमचं होऊ शकतं. तुमची बोलण्याची कला ही चांगली पाहिजे, कॉन्फिडन्सही पाहिजे, तुमचं कॉन्फिडन्स एकदम चांगलं पाहिजे, त्यामुळे समोरचा तुमच्यावर प्रभावित होईल आणि मग तुमचं सिलेक्शन होईल. तर मित्रांनो, आता मी पुढचा प्रवास करतो आहे, मी आता ऑफिसला जात आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला.
तर मित्रांनो, आता मी एकटाच आहे, म्हटलं चहा प्यायला जाऊया. तर आता मी चहा प्यायला जातोय आणि एकटाच असल्यामुळे कंटाळा आलेला आहे, पण तरी काही माझा कंटाळा माझ्या चेहऱ्यावर दिसत नाहीये. तर चला, मी चहा प्यायला जातोय. ते कुल्हड चहा प्यायला मी आलेलो आहे. कुल्हड चहा, मस्त चहा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि हसत राहा.